पोलीस बांधवांना राख्या बांधत सांगोला पोलीस स्टेशन मध्ये रक्षाबंधन सण साजरा. सांगोला फॅबटेक पब्लिक स्कूलचा स्तुत्य उपक्रम. रक्षाबंधन सणाचं औचित्य साधून फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील मुलींनी सामाजिक बांधिलकी जपत सांगोला शहर पोलीस ठाण्यात चेक पोस्टवर असणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधत अनोख्या पद्धतीने रक्षाबंधन सण साजरा केला असल्याची माहिती प्राचार्य सिकंदर पाटील यांनी दिली. रक्षाबंधनाच्या निमित्ताने बहीण भावाकडे जाऊन भावाला राखी बांधून आपल्या रक्षणासाठी साकडे घालत असते. मात्र कायदा सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी असलेल्या पोलीस बांधवांना रक्षाबंधनाच्या दिवशी देखील आपल्या बहिणीला वेळ देता येत नाही. यासाठी सांगोला शहराच्या नजीक असलेल्या फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील मुलींनी यापूर्वी सांगोला पोलीस ठाण्यात जाऊन कर्तृत्वावर असणाऱ्या पोलीस बांधवांना राखी बांधत रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी सांगोला पोलीस स्टेशनमध्ये पोलीस उपनिरीक्षक पवन मोरे, विनायक माहूरकर, श्रीकांत जाधव, पोपट काशीद, सहाय्यक फौजदार मोहन भुजबळ, अनिल बनसोडे, पोलीस अंमलदार रुपेश खटकाळे, कैलाश खटकाळे, राजू आवटे, बबलू पाटील, गणेश कुलकर्णी आदींसह अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना फॅबटेक पब्लिक स्कूल मधील चिमुकल्यांनी राख्या बांधल्या. हा कार्यक्रम फॅबटेक टेक्निकल एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा श्रीमती नीलवर्णा विरासाहेब रुपनर, उपाध्यक्ष भाऊसाहेब रुपनर, सचिव डॉक्टर अमित रुपनर, कार्यकारी संचालक दिनेश रुपनर, इस्टेट डायरेक्टर डॉक्टर संजय आदाटे, व्यवस्थापक प्रतिनिधी प्राध्यापक प्राजक्ता रुपनर, स्कूलच्या सीईओ सारिका रुपनर, प्राचार्य सिकंदर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी फॅबटेक पब्लिक स्कूल अँड ज्युनियर कॉलेजमधील शिक्षिका वनिता बाबर, सुप्रिया फुले, मनीषा पाटील, शिक्षक पंचाक्षरी स्वामी, अविनाश जावी, आरिफ तांबोळी आदींनी परिश्रम घेतले.
महाराष्ट्र शासनाने वन हक्क अधिनियम दोन हजार सहा, दोन हजार आठ, दोन हजार बारा केंद्र शासनाने जो निर्णय घेतला त्याच्या अनुषंगाने परंपरागत आदिवासी भेग भागातील वन क्षेत्रामध्ये अस्तित्व वास्तव्य असलेल्या आदिवासी कुटुंबांना मोठ्या प्रमाणात जमिनीचे वाटप पट्टे देण्यात आले. काही लोकांना एक हेक्टर, दोन हेक्टर अशा दोन हेक्टर मर्यादेपर्यंत जमिनीचा ताबा आणि पट्टा मिळाला. परंतु त्या पट्ट्यामध्ये वन हक्क दावे मंजूर होत असताना एकाच गावच्या एका सर्वे नंबरमध्ये तो क्षे विस्ताराने क्षेत्र मोठा असल्यामुळे, त्याचं उदाहरण कोरपणा तालुक्याचा टांगाराई गाव आहे, इथं साठ सत्तर लोकांना एकाच सर्वे नंबरमध्ये पट्टे मिळाले आणि त्याच्यामध्ये पाच पन्नास शंभर लोकांची नावं एका सातबारावर आहे. तसेच खटना कमलापूर आहे. म्हणजे ज्या ज्या आदिवासी कोलामांना जमिनीचे पट्टे मिळाले, आदिवासींना जमिनीचे पट्टे मिळाले आणि वन क्षेत्राचा पट्टा हा विस्ताराने मोठा असल्यामुळे एकाच सातबारावर सर्वांचे नावं आलेले आहे. त्यामुळे हे खरं आहे की त्यांना बँका लोन देण्यामध्ये टाळाटाळ करत आहे.
त्याचबरोबर शासकीय योजनेचा लाभ घेण्यामध्ये अडचणी आहे, कारण मोजणी झाली परंतु मोजणीचे त्यांचे तुकडेबंदी आणि तुकडे पाडून वेगवेगळ्या नकाशे निश्चित करण्यात आलेले नाही. म्हणून आता नव्याने जे शासनाने सुरुवात केलेली आहे महाराष्ट्रामध्ये, एग्रीस्टॅक नोंदणी असली पाहिजे, त्याशिवाय कोणता लाभ मिळणार नाही. आणि त्यामुळे विशेषतः चंद्रपूर जिल्ह्यातील आदिवासी भागामध्ये ज्या ज्या आदिवासी कोलामांना वन हक्के पट्टे मिळाले आहे त्यांच्या बाबतीमध्ये जिवती तालुका असेल, कोरपना असेल, राजुरा असेल, गोंडपिपरी असेल, ज्या त्या तालुक्यामध्ये या अडचणी आहेत यासाठी शासनाने धोरणात्मक निर्णय घेऊन त्या आदिवासी कोलामांना शासकीय योजनेचा लाभ एग्रीस्टॅकची नोंद झाली पाहिजे आणि त्यांना बँकेचं कर्ज मिळालं पाहिजे अशी मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.